नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस म्हणजे तेरा चौदा दिवस झाले व्हिडिओ मोठा टाकून. शॉर्ट व्हिडिओमधून तर आपण रोजच भेटत होतो. तुम्ही शॉर्ट व्हिडिओला छान रिस्पॉन्स दिला, त्यासाठी ना मनापासून तुमचे आभार आणि धन्यवादही. मला जेव्हा ना मनापासून काही करायचं असतं ना त्यावेळेस माझ्या आयुष्यात ना खूप प्रॉब्लेम्स येतात. खरं व्हिडिओच्या बाबतीत म्हणजे मी एज्युकेशनच्याही वेळेस बघितलेलं आहे की खूप मी ज्या वेळेस म्हणजे खूप परीक्षा बघतो देव असं वाटतं मला. मी ठरवलं होतं की व्हिडिओ कंटिन्यू टाकायचं आणि माझी ना आपलं ट्रायपॉडची क्लिप तुटलेली. मग मी मिस्टर नाशिकलाच गेलेले होते, त्यांनी आणलेले, पण नंतर आठ एक दिवसानंतर तर त्या छोट्या होत्या, मग ऑनलाईन मागितलेली, त्याच्यात बराच वेळ गेला आणि क्लिप आली आणि मी शॉर्ट व्हिडिओ ना कंटिन्यू तरीही एका हातात मोबाईल धरून ना टाकतच होती. जसं जमेल ना तसं शूटिंग करत होती, कारण की ना मला शूटिंग करायला ना म्हणजे घरात कोणी नसतं ना आणि असलं तरी जो प्रत्येकजण आपापलं काम करत असतं, म्हणून ना मग नाही होतं व्हिडिओ ब शूटिंग करणं. तर तेवढ्यात ना चांगलं सगळं व्यवस्थित रुटीन लागलं आणि मी लाँग व्हिडिओ सुरूच करणार तर माझ्या घशामध्ये परत प्रॉब्लेम झालेला. परत मला कसली ॲलर्जी झाली, काय झालं काय माहिती, तर प्रचंड म्हणजे तीन दिवस तर मला खूप पेन होत होता. आताही बोलताना त्रास जाणवतोय, पण औषधं घेत आहे म्हणून मग थोडं चांगलं आहे. नाशिकला तर जाऊन मला दाखवायचं आहे, पण आता मुलींची जवळच एक्झाम आहे, मग त्यामुळे दिवाळीतच जाऊ, त्यावेळेस दाखवून देईल असा विचार केलेला. नंतर हे सगळं ना मी हे रविवारचं शूटिंग होतं की नाश्त्याला काय बनवायचं असं चाललेलं होतं. मग पोहेच मला आवडतं, मुलींना आवडतं, म्हणून आमचं पोहे जास्त ऑप्शन असतो. तसंच ना पोहेमध्ये कधी कधी असं म्हणजे ना तांदूळामध्ये जसा कचरा निघतो ना तसंच थोडंफार निघत असतं. तुमच्या इथंही निघतं का? आणि मला ना हे डबे दाखवा असं दोन तीन वेळेस कमेंट्स आलेल्या ताईंनी, पण हे माझे ना म्हणजे ते असे ओपन काट असतात ना तसे डबे आहेत. ट्रान्सफरमुळे काय झालेलं आहे की ते ना थोडे वाक म्हणजे वाकडे तिकडे झालेले आहेत, तर त्याच्यामुळे ना झाकण उघडवायला आणि लावायला थोडा प्रॉब्लेम येतो ह्या डब्यांना. तर मी म्हटलं चला दोन तीन वेळेस कमेंट्स आल्या दाखवूनच देऊ. ही हरभऱ्याची डाळ ना मला ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवायचं आहे म्हणून मग मी ती पॅकच राहू दिलेली, आता लवकरच बनवेल. याच्यात शेंगदाणे ठेवलेले, तुम्ही बघू शकतात किती जोर लागतोय हे डबे उघडवण्यासाठी, कारण आता ना जे थोडे दडस असतात ना त्या डब्यांचे म्हणजे थोडं वाकत वगैरे नाही झाकणं आणि हे, पण हे बरेच दिवसांपूर्वीचे म्हणून मग हे सुरुवातीला असे जे असे काटवाले डबे यायचे. तुम्हाला जर चांगल्या ब्रँडचे घ्यायचे असतील तर मुक्तीचे आणि ॲरिस्ट मुक्तीचे ना महाग आहे, जे व्ही एलचे पण महाग आहे, पण एकदम खास डबे आहेत बरं स्टीलचे. मी बाजारात बऱ्याचदा हे छोटे माझ्याकडे चहा साखरेचे जे डबे आहेत ना स्टीलचे ते मुक्तीचे आहेत, एकदम स्टँडर्ड मटेरियल आहे. आणि हे साधे डबे थोडे वाकून जातात आणि दुसरे आहेत ना ते ॲरिस्टोचे आहेत, तर ते काठ ना असे बंदवाले आहेत, ज्याला म्हणजे गोट असतात काठांना, तर ते इझिली उघडतात आणि मेन म्हणजे तडा नाही जात. ह्या अशा ज्यांना काठ नसतात ना तर त्या डब्यांना ना तडा पण जातो. तर डाळ पालक पण मागच्या वेळेस मला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी बनवली होती, तर त्यावेळेस मला ताईंनी मंजुषा की मनसा असं नाव होतं, त्या दोघांपैकी कोणीतरी कमेंट केलेली किंवा कोणी अजून केली असेल तर सॉरी, मी तुमचं नाव नाही घेतलं आहे, मी विसरून गेलेली. तर त्याच्यात ना एक जुडी पालक घेतला, एक टमाटा घेतला आणि वाटीभर डाळ घेतलेली आहे तुरीची. तुम्हाला तुरीची चालत नसेल तर मुगाची घेऊ शकतात, पण तुरीच्या डाळने जास्त चव येते. आणि मूठभर शेंगदाणे, दोन मिरच्या आणि आपलं याच्यात ना तुम्ही अजून म्हणजे थोडं तेल टाकायचं आणि हळद टाकायची आणि अंदाजानुसार पाणी टाकायचं आणि हे तीन शिट्ट्या घेऊन टाकायच्या, दोन किंवा तीन. आणि त्याच्यानंतर ना छान लसूण, नंतर आपलं तेजपान असं फोडणी द्यायची असते ह्या भाजीला. अगदी नॉर्मल जिरे, मोहरी, तिखट आणि थोडाफार आपला घ घरातला मसाला असेल ना त्याने फोडणी द्यायची. अतिशय उत्कृष्ट अशी चव लागते आणि मुलंही खूप आवडीने खातात म्हणून मग. आणि मला ना नंतर मी चवळीही भिजलेली होती, पण नेमकं दोघांपैकी काय बनवू असं माझं खूप कन्फ्युजन चाललेलं होतं. नंतर ना मी म्हणजे कुकरमध्ये भाजी वगैरे लावून दिली आणि नंतर मी ना भाज्या घेण्यासाठी गेलेली की इतकं छान वाटतं ना जेव्हा बाजार असा भाज्यांनी भरलेला असतो. हे तर खूप छोटं आहे, घराजवळच म्हणजे थोडं अंतरावरती. मी जिथे आधी राहायची ना पूर्वी, तर तिथून तर हे दोन मिनटावरतीच होतं. मी बऱ्याच वेळेस पायी पायी जाऊन भाज्या घेऊन यायची. भाज्या घेतल्या आणि मग ना, कारण की माझ्या सासूबाईंचे पित्रही होते दुसऱ्या दिवशी, म्हणून मग ना मी आधीच पूर्वतयारी करण्यासाठी हे संपूर्ण म्हणजे भाज्या वगैरे घेऊन आली. रेडी करणार होती की पित्रांच्या दिवशी ना म्हणजे खूप लोड नको यायला. एक जणाचा स्वयंपाक असू द्या, दहा जणांचा, तेवढंच पदार्थ म्हणजे भाज्या लागणार होत्या. आणि मेन म्हणजे क्वांटिटी कमी जास्त होणार होती, पण बनवायला तर सारखाच वेळ लागतो जवळपास.
आज ना माझ्या सासूबाईंचं श्राद्ध आहे, तर मी इकडे किचन ओट्यावरती ना म्हणजे रात्रीच काल बऱ्यापैकी भाज्यांची पूर्वतयारी करून ठेवलेली होती. कालच भाज्या वगैरे घेऊन आलेली होती आणि आता सकाळी येताना ना ही पानं पण आणलेली आहेत मी.
इकडे ना या पानांमध्ये फक्त पित्राचंच, पित्र म्हणजे त्या ज्यांना जेवण देतात त्यांनाच हे कर म्हणजे वाढतात की गच्चीवर जाऊन आपण जेवण ठेवून येतो. पण आमच्याकडे तसं नाही आहे. म्हणजे केळीची पानं मिळतात ना, तर केळीच्या पानांवर पित्राला पण आपण जेवण दाखवतो नैवेद्य, आणि सगळेजण केळीच्या पानावर जेवतात. पण ना मला त्या कामाला मावशी येतात ना घर पुसायला, त्यांनी सांगितलेलं की मी त्यांना जेवण सांगितलं होतं या मावशी जेवायला, तर ते म्हटले नाही नाही आम्ही नाही जेवत म्हणे याच्यावरती, ताटातच जेवतो. मग मला तेव्हा कळलं आणि मी ना सगळ्यांसाठी पानं आणलेले होते की आम्ही सगळेजण जेवू मग असं विचार करून. पण मग ना मी पण नंतर आम्ही कोणीच नाही जेवलो त्याच्यावरती, तेही वाया गेले माझे. आणि मी तीस रुपयात पाच पानं आणलेले होते. आमच्याकडे जळगाव जिल्ह्यात आणि नाशिक जिल्ह्यात ना मिक्स भाजी मिळते, तर ती एकच भाजी करतात जनरली, पण इथे काही मिक्स भाजी नव्हती आणि सगळ्या भाज्या बनवल्या. आणि मग नंतर मला लक्षात आलं की मीच हे सगळं मिक्स केलं असतं तर किती बरं झालं असतं, कारण की एवढ्या सहा सात भाज्या बनव बनवायला बरापै बऱ्यापैकी वेळ लागतो. माझं दही ना नेमकं सेट झालेलं नव्हतं, मी रात्री लावलेलं होतं फ्रेश कढी करण्यासाठी, पण खूप पाऊस असल्यामुळे ना असं व्यवस्थित पातळ पातळ वाटलेलं. मग मी ज्यावेळेस सकाळी बाहेर गेली होती पानं घ्यायला तर त्यावेळेसच मी हे घेऊन आली होती दही पण. मी ना एकच कारल्याची भाजी केलेली, कारण की इतकं सगळं जेवण ना कोण खाणार हा पण मोठा प्रश्न असतो, कारण की आम्ही फक्त चारही जण आणि मावशी पाचव्या होत्या. गिलके पण दोनच घेतलेले, भेंडी पण पाव किलो, तरी पण दोघं टायमाचा आमचा म्हणजे स्वयंपाक हा जा एकच वेळेस केला, पण दो संध्याकाळचंही याच्यामध्ये होऊन गेलं होतं. मी ना तीन कढया घेतल्या आणि तिघं कढईंमध्ये ना तीन भाज्या बनवून घेतल्या, कारण की भाज्या अगदी थोड्या थोड्या होत्या म्हणून करपायचीही मला भीती वाटत होती. जास्त जण असले तर एक वेगळा उत्साह असतो, एकदम फ्रेश आनंदाने केलेलं, त्यामुळे ना माझं साडेनऊपर्यंत सगळं जेवण तयार होतं, कारण की मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, मुलींना टिफिन द्यायचे होते आणि एकदा मिस्टर ऑफिसला गेले असते तर परत येणं शक्य झालं नसतं. म्हणून ना संपूर्ण मी साडेनऊपर्यंत तयार केलं आणि इतकं झटपट झालेलं ना की मलाच कळलं नाही की इतका स्वयंपाक मी कसं काय एवढ्या लवकर करून टाकलेला. एखाद्या दिवशी ना आपण मनापासून जर केलं ना सगळं तर खूप झटपट होतं, पण जर इच्छा नसताना बऱ्याच गोष्टी बऱ्याच वेळेस आपण स्वयंपाक करतो ना तर त्यावेळेस खरंच कंटाळा येतो आणि मग रेंगाळत रेंगाळत ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. यावेळेस माझी खीर पण फारच छान झालेली होती. मी नक्कीच नवीन ज्यावेळेस बनवेल ना त्यावेळेस शेअर करेल. अशा पद्धतीने सगळं जेवण माझं म्हणजे बनवून झालेलं होतं आणि मिस्टरांनी छान म्हणजे घास टाकला. आमच्याकडे घास टाकणे किंवा आगारी टाकणे असं म्हटलं जातं. प्रत्येक एरियानुसार ना हे नैवेद्य वेगवेगळे दाखवले जातात. तुमच्याकडे काय बनवलं जातं मला नक्की ते सांगा. आमच्याकडे असे पदार्थ बनवले जातात. उडदाचे वडे केले होते मी आणि भज्या केल्या होत्या थोड्याशा. उडदाचे वडे ना मी दोन तीनच गोलवाले केले, जे नॉर्मली मेदूवडा म्हणतात, आणि बाकीचे ना असे करून टाकले की जेणेकरून म्हणजे पटकन मुलींनाही खात खायला देता येणार, कारण की एकदा ते शाळेत गेल्या असत्या तर संध्याकाळी पाचलाच आल्या असत्या. नंतर ना घरात म्हणजे सकाळी काहीच आवरलं नसल्यामुळे ना भरपूर असा पसारा झालेला होता. सोफा तर ना सकाळी तीन चारदा आणि संध्याकाळी पाचदा जरी आवरला ना तरीही तो जसा न तसाच होतो, जैसे तेच परिस्थिती होते. मला तर ना इतका तर पसा उशा इकडे तिकडे फेकल्या का राग येतो ना, तर मी त्या उशाच ठेवून ते दिलेल्या आहेत आता. नंतर ना मी भांडी घासायला घेतली होती आणि ड्रेस चेंज केलेला, कारण ना ड्रेस खराब झाला असता.
आणि मी ना हा जुना गाऊन घातलेला. मी विचार करत होती सगळे काय विचार करतील, किती जुना गाऊन घातलेला आहे. पण नंतर ना एक कम्फर्ट असतो आपला, म्हणजे काम करताना ना जे स्मूथ कपडे असतात ना त्याच्यात पटापट काम होतं. असाच विचार ना मी बऱ्याच दिवसापासून ना मी सकाळी तनिष्काला सोडवायला जाते आणि नंतर ना तिकडून येताना दूध घेऊन येते. मग तिकडून मी मधल्या रस्त्याने येते ना तर तिथे ना आमदार साहेबांचं घर आहे, तर तिथे त्यांच्या मिसेसना मला बऱ्यापैकी वेळेस ना जनरली म्हणजे रोज सकाळी सात वाजता त्या झाडताना दिसतात अंगणातलं, ओट्यावरचं. आणि रोज ना मी त्यांना एकाच गाऊनमध्ये बघते आणि तो गाऊन पण ना जरा जुना झालेला आहे. मग मी विचार करायची एवढ्या आमदारांच्या मिसेस मग ना एवढं जुना गाऊन का घालत असतील, साड्या खूप सुंदर घालतात त्या रोज. मी साडीमध्ये पण बघते बऱ्याचदा त्यांना, कारण की जाण्या येण्याचा रस्ता असल्यामुळे. मग नंतर मी ना हा गाऊन जेव्हा घालून भांडी घासत होती ना, मग मी विचार केला की आपले जुने जरी कपडे असले ना पण त्याच्यात आपलं काम पटपट होत असेल, आपल्याला छान फील होत असेल स्मूथ झाल्यामुळे ते कपडे, तर मग म्हणजे आपल्याला काही वाटत नाही ते जुने झाले तरी, कुणाला काय वाटेल याचा काहीही आपल्याला गैरसमज म्हणजे आपल्या मनात विचारही येत नाही. मग म्हणजे दुसऱ्याच्या परिस्थितीवर आपण असा विचार करतो, स्वतःवर ज्यावेळेस येते ही गोष्ट त्यावेळेस आपण प्रॅक्टिकली विचार करतो.
गॅस ओटा वगैरे आवरून घेतला आणि मग नंतर ना आता चार सव्वा चार झालेले होते. उन्नती शाळेतून आलेली होती आणि मला ना तिला चहा दूध वगैरे द्यायचं होतं. भांडीही मी रचून टाकलेली होती.
नवरात्रीची साफसफाई कशी करतात, केली का तुम्ही, किंवा शूटिंग करा असं मला ना बऱ्यापैकी कमेंट्स आलेल्या. पण ना पावसाने एवढा धुमाकूळ घातलेला की नवरात्रीचं साफसफाई ना म्हणजे विचारायलाच नको की करण्याची वेळच अजून आलेली नाही आहे. मी ना तिळीची चटणी यापूर्वी बऱ्याचदा दाखवलेली, यावेळेस मी बनवली होती. पण यावेळेस मी काय चेंज केला की कढीपत्ता ना त्यामध्ये ना एक मिनिट कढीपत्ता ना असा भाजून घेतलेला, म्हणजे तव्यावरती बंद गॅसवरती शेवटी शेवटी तीळ भाजल्यानंतर ना गरम तव्यावरती टाकून दिला आणि एक मिनटं राहू दिला आणि तो मी त्या तिळीच्या वाटणामध्ये टाकला. तर एवढं भारी लागतोय ना चटणी की म्हणजे असं वाटत नाही आहे की कढीपत्ता टाकलेला आहे. आणि कढीपत्ताही केसांसाठी चांगला असतो आरोग्यासाठी, म्हणून त्याचाही छान असा उपयोग झालेला आहे. कधीतरी ना एवढा कामाचा उत्साह असतो की त्या दिवशी आपण खूप काम करून टाकतो आणि एखादा दिवस असा येतो ना की नको वाटतं सगळं. कढीपत्त्यामुळे काय झालेलं होतं की असे गोळे तयार झालेले होते, कारण की कढीपत्त्याला थोडा ओलावा होता आणि मी जास्त भाजला पण नाही की त्याच्यातली जीवनसत्व म म्हणजे जावेत नाही म्हणून. इथे ना उन्नतीचं ना माझ्याशी ना हे घा म्हणजे वाद घालणं सुरू होतं की वाद तर नाही म्हणता येणार, पण तिचं म्हणणं होतं की ही चटणी भांड्यातून डब्यात मलाच टाकायची आहे. आणि मला असं वाटत होतं गॅस ओटा आज स्वच्छ झालेला आहे आणि आता कुठलंही काम करायची इच्छा नव्हती. तिने सांडलं असतं तर परत मला ते पूस वग पुसावं लागलं असतं, परत झाडावं लागलं असतं.
मुलांचं ना कधी कधी म्हणजे मदत करणं आपल्याला खूप आवडतं, पण कधी कधी मध्ये मध्ये करणं ना तेही खूप त्रासदायक ठरतं ज्यावेळेस आपल्याला खूप घाई असते. आता जरा म्हणजे मी ज्यावेळेस आवाज देते ना व्हिडिओला तेव्हा थोडं मोकळं आकाश झालेलं आहे, पण शूटिंग केली त्या दिवशी कंटिन्यू पाऊस तीन चार दिवस आणि अगदी काळोख झालेला बाहेर सगळीकडे. मला ना कपविषयी बऱ्याच जणांनी, साधनाताईंनी विचारलं होतं, अजून नीलमताईंनी पण विचारलं होतं. तर ते कप ना जळगावमधून घेतलेले. जळगावला ना शुभम क्रॉकरी म्हणून आहे फुले मार्केटला, तर त्या दुकानातून ना मी दोन तीन वेळेस कप घेतलेले. फार छान नि म्हणजे निघालेले आहेत तिथले कप. आणि महत्त्वाचं म्हणजे इतर शहरांपेक्षा ना, म्हणजे आता नाशिकपेक्षा जर स्टँडर्ड कप घ्यायचे असतील तर थोडी प्राईस जास्त असते, पण तिथली प्राईज मला म्हणजे छान वाटलेली. माझ्याकडे बडीशोपचं भांडं बहिणीने जे मला दिलं आहे ना, तर ते पण तिथलंच आहे. तुम्ही मागच्या वर्षी बघितलेलं आणि तिथे ना मी एकदा म्हणजे बऱ्याचदा बघितलेलं. छान काचेच्या बरण्या पण खूप सुंदर आहेत. कपडे तर बघूच शकतात तुम्ही किती वाळवायला टाकलेले, कारण की पावसामुळे वाळतच नाही. दोन दिवसाचे हे सगळे एकत्र कपडे आहेत. आणि आता परीक्षा पण जवळ आलेली आहे, घरकामासोबतच मुलांचे पेपरही महत्त्वाचे आहेत, म्हणून सगळ्या गोष्टी आपल्याला बॅलन्स करायच्या आहेत. ज्यांना लहान मुलं असतील त्यांनी घरकामासोबत स्वच्छतेसोबत ना मुलांच्या अभ्यासाकडेही आता लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मला उन्नतीच्या मागे अजिबात लागावं नाही लागत अभ्यासासाठी, पण तनिष्काच्या मागे खूप लागावं लागतं. होमवर्क करते ती प्रॉपर, पण पाठांतर करायला जरा कंटाळा करते, मग मी लक्ष देते. चला आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.